की आमच्या जीवनामध्ये आम्ही जीवनाचा अर्थच जाणून घेत नाही, पण आम्हाला आनंदसुद्धा करता येत नाही. बर्थडे करायचा मुलांचा सुद्धा कसा, एक केक आणायचा विकत, तो केक ठेवायचा, तेव्हा मेणबत्त्या लावायच्या, ते गाणं अर्ध्या लोकांना धड येत नाही तरी तेच गाणं म्हणायचं, तो कापायचा, मग सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. मग आम्ही किती जास्तीत जास्त पॉश आहोत हे दाखवण्यासाठी आणखीन काय काय उपचार असतील ते इंग्लिश उपचार करायचे. आमच्या लहानपणी असं काही नव्हतं. आई किंवा आजी का पणजी कोण असायची, देवाच्या समोर बसवायची, आंघोळ झाल्यानंतर शांतपणे औक्षण करायची, मग तिच्या पायात डोकं ठेवायचं. मग घरातली वृद्ध व्यक्ती असेल आमच्या डोक्यावर कापूस ठेवायची, म्हणायची अगदी कापसासारखा म्हातारा, बस वाढदिवस संपला. सबंध दिवस कोणाला आठवण पण नसायची, पण त्याच्यात प्रेम होतं. आणि दरवर्षी आई कुठला तरी एक नवीन खास पदार्थ बनवायची. आम्ही दरवर्षी नवीन केक आणतो, पद्धत तीच, सगळ्यांचे वाढदिवस त्याच पद्धतीने साजरे करायचे. आनंद काय? आम्ही जीवनात नावीन्य का आणू शकत नाही? हा बघा, हा एकच आहे, एकच गोष्ट किती किती प्रकारे मांडतो. पटते? एकच आकड्याचा खेळ बघा. आम्ही म्हणतो की आम्हाला एकच नोकरी आहे, आम्हाला एकच घर आहे, आम्ही नवीन नवीन काय करणार? बरोबर की नाही? तोच तोचपणा, हा तोच तोच एक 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 एक, आणि पसारा बघा किती आहे. पटलं? पण आम्हाला त्याच्या आधी हे पटल्यानंतर त्याच्यानंतर पटायला पाहिजे की हे सगळं तो आमच्यासाठी करतोय. कोणासाठी करतोय? आमच्यासाठी करतोय. हे सगळे जगात ज्या विविध गोष्टी आहेत त्या परमेश्वराने मला आनंद मिळावा म्हणून उत्पन्न कराय केलेल्या आहेत. मी त्यांचा नाश करावा म्हणून नाहीत, मी त्या चोराव्या म्हणून नाहीत. पण आम्ही हे करतच नाही. त्या एकचा विलास जो आहे, म्हणजे जो विलास म्हणजे त्या अय्याशी अर्थाने नव्हे, तर विस्तार जो आहे, जे सौंदर्य जे आहे, ते आम्ही का अनुभवत नाही? आम्ही एक तरी गोष्ट नवीन का करत नाही? एक तरी गोष्ट नवीन का करत नाही? कारण बापू, आम्ही एक तरी गोष्ट नवीन का करायची? समजा त्रिविक्रमाने असं ठरवलं तर काय होईल? एकही गोष्ट नवीन करायची नाही. एकदा नियम सेट केलेत त्यानुसार आता जगा, चला तुम्ही आणि तुमचं नशीब. नियम सेट केले, आता मी काही इंटरफेअर करणार नाही, त्या नियमानुसार तुमची पापं भोगा, तुमचं पुण्य भोगा आणि तुम्ही मार खात राहा. काय होईल सांगा मला? चालेल का? पटतंय बाबू? ह्याच्याकडे आम्हाला तुमच्याकडे पुरावा काय तुमच्याकडे की त्रिविक्रम असं करतो म्हणून?
कुठलंही साधं तुम्ही आजकाल तुमच्याकडे कॉम्प्युटर्स आहेत, आयपॅड्स आहेत, सगळं आहे, किंवा तुमच्या फोनवर पण अवेलेबल असतं नेटवर, किंवा पुस्तकं असतील शास्त्र सायन्सची वाचून बघा. तुमची कातडी किती वेळा बदलत दिली जाते, तुमच्या स्किनमधल्या पेशी सेल्स, कातडीच्या सेल्स किती वेळाने बदलले जातात. आपलं जे जठर आहे म्हणजे स्टमक आहे त्याचं लायनिंग आपण वाटेल ते खात राहतो ना, जे आवश्यक नाही शरीरात तेही कोंबत राहतो, जेवढी क्वांटिटी खायला पाहिजे त्याच्यात दसपट कोंबत राहतो. आत्ता दोन वाजता जेवलं परत अकरा वाजता काय मिळालं तर ते खालतच राहतो आतमध्ये. हे सगळ्याने काय होत असते, जखमा होत असतात, इंजुरीज होत असतात आपल्या जठराला, स्टमकला. तर मी असं खात राहतो आणि त्या स्टमकची म्युकोजा जी आहे, म्हणजे आतली लेअर जी आहे, आतल्या पेशीची जी लेअर आहे, ती तो भगवंत तो त्रिविक्रम सतत बदलत राहतो. हे सगळं सतत नवीन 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 तो करत राहतो, म्हणून आम्ही सुखाने जगू शकतो. पटतंय नक्की? किती टक्के पटलं की तो आमच्या प्रत्येक गोष्ट नवीन करीत राहतो, म्हणून आम्ही सुखाने जगू शकतो. म्हणून आम्हाला त्याच्यासाठी एक तरी गोष्ट वर्षातून एकदा तरी नवीन करता आली पाहिजे. एक तरी गोष्ट नवीन चांगली गोष्ट शिकता आली पाहिजे. पटतंय? तरच आमच्या जीवनामध्ये ह्या त्रिविक्रमाचा जो अल्गोरिदम आहे तो काम करायला लागेल.